मुंबईसह कोकणाला शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. सात ऑक्टोबरपर्यंत कधीही वादळ धडकण्याचा वेधशाळेचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. Mumbai, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri आणि Sindhudurg ला वादळाचा इशारा देण्यात आलाय. ताशी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर वेगानं वारे वाहू शकतात. पाच ऑक्टोबरपर्यंत समुद्र खवळलेला आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलंय. Konkan किनारपट्टीला शक्ती चक्रीवादळाचा धोका वर्तवण्यात आलाय. मच्छीमारांनी मासेमारीसाठी समुद्रात जाऊ नये असं आवाहन बंदर विभागानं केलंय. तसंच पर्यटकांनी देखील समुद्रात जाऊ नये असं आवाहन करण्यात येत आहे. याचा Sindhudurg मधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sadashiv lad यांनी.
अरबी समुद्रात अतितीव्र स्वरूपाचं शक्ती नावाचं चक्रीवादळ जे आहे ते घोंगावत आहे आणि या चक्रीवादळाचा प्रभाव जो आहे तो Konkan किनारपट्टीवर पाहायला मिळतोय. मी सध्या Sindhudurg आतील वेंगुर्ले समुद्र किनारी आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं असेल तर मच्छीमारांना खोल समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं आवाहन जे आहे ते प्रशासनाने केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळेच या ज्या बोटी आहेत त्या किनाऱ्यावर सुरक्षित ठिकाणी मच्छीमारांनी ठेवलेल्या पाहायला मिळतात. अशी स्थिती Sindhudurg आतील सर्वच समुद्रकिनारी पाहायला मिळते आणि काही ठिकाणी जर पाहिलं असेल तर ज्या लाटा आहेत त्या साधारणतः एक ते दीड मीटर उंचीच्या लाटा देखील समुद्रात उसळताना पाहायला मिळतात. एकंदरीत जर पाहिलं असेल तर Sindhudurg जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात किनारपट्टीवर लाटा ज्या आहेत त्या धडकताना पाहायला मिळतात. शक्ती चक्रीवादळाचा प्रभाव जो आहे तो आता हळूहळू जो आहे तो Konkan किनारपट्टीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहिलं असेल तर शक्ती चक्रीवादळाचा प्रभाव जो आहे तो Konkan किनारपट्टीवर होताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन परेश Sadashiv lad, Abp majha, Vengurle.